हा जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला तालुका आहे. या तालुक्यामध्ये या सरकारने जे आता काही आपण ऐकत आहात, आता सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी, ज्येष्ठ सहकाऱ्यांनी सांगितलं की जुन्नर तालुक्यामध्ये पूर्व भागात पेमदरा या गावामध्ये कला केंद्राला या सरकारने मान्यता दिलेली आहे आणि कला केंद्राचं काम सुरू झालं होतं. परंतु या माझ्या छत्रपतींच्या तालुक्यामध्ये असे उद्योग करणं, अशा परवानग्या देणं हे या सरकारला शोभत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही वसा आणि वारसा आणि जे विचार या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत ते पूर्णपणे जगाने त्याची दखल घेतलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला शिकवलेलं आहे, माता बहिणींचा आदर करणं, तो सोडून या ठिकाणी कला केंद्रासारखे दुष्कृत्य किंवा अनैतिक व्यवसाय करण्यासाठी हे शासन जर प्रोत्साहन देत असेल तर प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करतो. काल आता आपण काहीतरी एक पाहिलं की तहसीलदार साहेबांनी बांधकामाला स्थगिती दिलेली आहे, परंतु या शासनाची जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा हा एक प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे असं मी सांगू इच्छितो. कारण ज्या परवानग्या दिलेल्या आहेत जर रद्दच करायच्या होत्या तर त्या संपूर्ण परवानग्या रद्द करायच्या होत्या. संपूर्णपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायला पाहिजे होतं की आम्ही या जुन्नर तालुक्यामध्ये कला केंद्र होऊन देणार नाही, अस्तित्वात असलेली कला केंद्र आम्ही बंद करू आणि माझ्या जुन्नर तालुक्यात जे काही छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं वैभव आहे त्याच्यामध्ये नावलौकिकात भर घालू. जर तुम्हाला करायचंच होतं तर आणे पठाराच्या पूर्व भागामध्ये तुम्ही पाण्याच्या सोयी करायला पाहिजे होता, त्या लोकांना जे काही दुष्काळाच्या झळा पोचत आहेत त्या दूर करायला पाहिजे होत्या, शैक्षणिक संकुलं अनेक त्या ठिकाणी उभी करायला पाहिजे होती. परंतु हे न करता तुम्ही जर कला केंद्रासारखे अनेक अनैतिक व्यवसाय या ठिकाणी उभे करून माझ्या जुन्नर तालुक्यातले युवक जर तुम्ही वाम मार्गाला लावत असाल तर आम्ही कदापि हे सहन करणार नाही. आणि भविष्यामध्ये जर पूर्णपणे हे कला केंद्राचं रॅकेट उद्ध्वस्त झालं नाही तर खासदार अमोल कोल्हे साहेब आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जुन्नर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संपूर्ण जुन्नर तालुक्यातला युवक, आया बहिणी, माता भगिनी, सर्व नागरिक रस्त्यावर उतरून भयंकर मोठं आंदोलन करू आणि त्याची शासनाला झळ पोचवल्याशिवाय राहणार नाही. मी अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण शासनाला या ठिकाणी मी विनंती करतो, पुन्हा असे प्रकार झाले पाहिजेत नाही आणि ताबडतोब ज्या काही परवानग्या आहेत त्या रद्द कराव्या. तहसीलदार मॅडमला आम्ही या ठिकाणी विनंती करतो की आपण शासनाला ताबडतोब पैकी आमचा हा निरोप पोहोचावा आणि आमच्या जुन्नर तालुक्यातील जनतेला आपण राहत द्यावी अशी विनंती करतो.
NAची ऑर्डर जी दिली आहे ती नियमानुसार दिलेली आहे. त्यानंतर टाउन प्लॅनिंगनी दिलेल्या बांधकाम आराखड्याला दिलेल्या मंजुरीनुसार आपण बांधकामाला परवानगी दिली होती आणि त्याच्यात पण कल्चरल हॉल आणि एक्झिबिशन सेंटर असा तो उल्लेख होता.
तिथे कुठे कला केंद्र असं म्हटलेलं नव्हतं. त्याच्यामुळे परवा जे काही निवेदन देण्यात आलं त्याच्यानुसार तहसीलदार साहेबांनी तत्काळ ते बांधकाम थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि इतर ज्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या आपल्या कार्यालयाकडच्या नाही आहेत, त्या इतर कार्यालयांच्या आहेत. तर आपल्या आजच्या ह्या मागणीनुसार आम्ही वरिष्ठ कार्यालयापर्यंत हे निवेदन पोहोचवू.
वरून हायटेन्शन वायर जात असताना देखील त्या विभागाचा ना हरकत दाखला न घेता तहसीलदार यांनी एनएची ऑर्डर दिली, त्याबाबत काय सांगाल?
ते येण्याचं ते प्रकरण बघून याच्या संदर्भात मी बोलू.
तालुक्यात इतरही काही कला केंद्र आहे. राष्ट्रवादी या गटाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी असं म्हणणं मांडलंय की ती सुद्धा बंद झाली पाहिजे.
सध्या तरी हा पेमदरा इथला प्रश्न आपण मांडलेला आहे. इतर जी कला केंद्र आहेत त्याच्या बाबतीत पण विचार केला जाईल निवेदन आलेलं.